मिफसारखे चित्रपट महोत्सव आयोजित करताना सरकारचा उद्देश केवळ कलेला प्रोत्साहन देणं एवढाच मर्यादित नाही, तर अशा चित्रपटांच्या माध्यमातून समाजापुढे असणाऱ्या प्रश्नांना लोकांसमोर आणणं आणि त्यावर उपाययोजना शोधणं हा व्यापक हेतू आहे, असं माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी म्हटलं आहे. लघुपट, माहितीपट आणि ॲनिमेशन पटांना समर्पित 18वा मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव उद्यापासून सुरू होत आहे. 21 जूनपर्यंत चालणाऱ्या या सुप्रसिद्ध महोत्सवाच्या आयोजनाची माहिती देण्यासाठी संजय जाजू यांनी आज पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. या महोत्सवाचे संचालक तसंच NFDCचे व्यवस्थापकीय संचालक प्रिथुल कुमार हेही यावेळी उपस्थित होते. यंदा एकाच वेळी हा महोत्सव अनेक शहरांमध्ये साजरा होतोय, त्यामुळे त्याची व्याप्ती वाढली आहे. तसंच दिव्यांगांनाही चित्रपटांचा आनंद घेता यावा याची व्यवस्था करण्यात आली आहे, असं जाजू म्हणाले. भारताची सुप्त सांस्कृतिक शक्ती अशा महोत्सवातून जगाला दिसते. VFX तंत्रज्ञानावर आधारित सिनेमेही या महोत्सवात असतील, अशीही माहिती त्यांनी दिली.